आज आपण आपल्या चॅनलवर पावट्याची उसळ, ह्या पावट्याला Lima beans, butter bean, Siva bean किंवा डबल बीन पण म्हणतात. ग्रामीण भागामध्ये याला वाल, वरणा किंवा वालपापडी म्हणतात. आपण आता पावटा सोलून घेतलेला आहे. हा अर्धा किलो पावटाचे दाणे आहेत. आता आपण आपला पावट्याची भाजी झटपट तयार करण्यासाठी पावटा पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायचा. त्याच्यामध्ये हळद घालायची आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे आपली तोपर्यंत आपली भाजीची तयारी आपण करू शकतो. पावट्याची भाजी आप-, आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असते. पावट्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, प्रथिनं, आर्द्रता तसेच तंतुमय पिष्टमय पदार्थ, ब आणि क जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये या पावट्यामध्ये असतं. पावटा आपला शिजतोय तोपर्यंत आपण तेलामध्ये लाल मिरच्या, लसूण, आलं, खोबरं, कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. कांदा लालसर भाजून झाला की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो व्यवस्थित भा-, भाजून झाला की आपण क-, एक दोन चमचे तीळ घालायचे. दो, थंडीच्या दिवसामध्ये तिळाचा वापर आपल्या रेसिपीमध्ये भरपूर करायचा. अशा पद्धतीनं आपलं व्यवस्थित सर्व भाजून झालं की हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण ह्याला मिक्सरला काढणार आहोत. आता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. सर्व मस आता हे मिक्सरला आपण काढून घ्यायचे. असा कलर मिर-, लाल मिरचीमुळं आपला कलर मसाल्याचा खूप छान आलेला आहे. आता एका कढईमध्ये तीन पळ्या तेल घेतलं. तेल आपलं तापलेलं आहे. आपला पावटा कुकरमध्ये व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण फोडणी करून घ्यायची आहे. कढईमध्ये मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता आणि मिक्सरमध्ये काढलेला सर्व मसाला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा. भाजीला आपण तेल कमी वापरलेलं आहे. हे तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजायचा असतो. जर तुम्हाला ऑइली स्पायसी भाजी खायची असेल तर तुम्ही तेलाचा वापर जास्त केला तरी पण चालतो. आपण आता मसाल्यामध्ये क-, हळद आणि कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला, अ, प्रमाणामध्ये घालायचा आहे, कारण आपण मसा-, आपण जी ग्रेव्ही बनवली आहे त्याच्यामध्ये पण लाल मिरच्या घातलेल्या आहेत. घरामध्ये कोण किती तिखट खातं त्या हिशोबानं आपण लाल तिखटाचा वापर करायचा आहे. आता आपण मीठ घातलेलं आहे, दोन चमचे मीठ घातलं आहे. शिजवलेला पावटा भाजीच्या मसाल्यामध्ये घालून सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
या भाजीमध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर असल्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी तर ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. डाएट करणाऱ्या लोकांसाठी ही भाजीमध्ये दही, कांदा, टोमॅटो, सॅलड घालूनसुद्धा नुसती खायलासुद्धा ही भाजी खूप छान लागते. ही भाजी भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी अतिशय उत्तम आहे. ही भाजी डब्यामध्ये ने नेली तर दिवसभर पोट भरल्यासारखं वाटतं, कारण ह्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर आहे. अशी ही पौष्टिक हेल्दी भाजी जी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि तुमच्या भागामध्ये या भाजीला कुठल्या नावाने ओळखतात ते पण सांगा. आणि रेसिपी जर आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.